नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. तर Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही ह्या साडीचं पदर कटिंग पाहिलं, हे आहे नऊवारी शाही मस्तानीचं कटिंग आणि हा जो सीटचा पार्ट आहे तो कट केलेला आहे. तुम्हाला त्याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की सांगा. आज फक्त साडी कशी कटिंग करायची हे दाखवत आहे मी तुम्हाला. हा सीटचा पार्ट जो आहे मापानुसार केलेला आहे. तुम्ही माझा व्हिडिओ आधीचा चेक करू शकता. शीटचा म्हणजे शीट तुमच्या घर 45 असेल तर त्याचा तिसरा भाग आणि तिसरा भाग ह्याचा हे केलं तर डबल हा 30 होतो. तर हा असा 30 घेऊन इकडून 2 इंचाचं आणि हा इकडेही 15 करून हा कटिंग केलेला आहे. त्याचा सविस्तर व्हिडिओ ते चेक करा. आधी आहे, खूप आधी केलेला आहे आणि तुम्हाला नसेलच समजत, तुम्हाला पूर्ण हा पायजाम्याचा आतल्याची कटिंग हवी असेल तर मी ते तुम्हाला <coughs> दाखवते. पूर्ण कटिंगचा व्हिडिओ वेगळा आहे, म्हणजे मापं कसे घ्यायचे, कसं दाखवायचं. आत्ता मी साडीवरती कसं ठेवून दाखवायचं ते हे करते. ह्याचं पदर काढला तर हा जो आहे हा डबल करायचं. हे तुम्हाला दिसतं, एक उलट आहे एक सुलट आहे. हां, हे उलट आहे. एकावर एक असा डबल केला. हा इकडचा पदराचा भाग आपण ऑलरेडी कट केला होता. ही खालची बाजू आहे आणि ती वरची बाजू आहे. आणि हा जो आहे उंचीपेक्षा वरती जे आहे ना, हा जो भाग आहे, हा जो वरचा दिसतोय तुम्हाला मी दाखवते, हा तुम्हाला कमीत कमी 7-8 इंच तरी पाहिजे किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल, 10 इंच असेल तरी चालेल. हा किती कमीत कमी 7 ते 8 इंच, त्याच्यापेक्षा कमी घ्यायचं नाही, कारण हा जो आहे हा सगळा प्लेटला येणारा भाग आहे, हा सगळा इथं प्लेटमध्ये येणारा भाग आहे. मी फक्त कटिंग दाखवत आहे, स्टिचिंगचा व्हिडिओ नंतर येईल. तर हा असा, आणि ही जी उंची, समजा इथं उंची खूपच जास्त असेल तर तुम्ही वरच्या बाजूला जॉईंट देऊ शकता किंवा खालच्या बाजूला काटालाही जॉईंट देऊ शकता. म्हणजे काठ जे आहे ते डबल लावू शकता किंवा काटातून अर्ध करून लावू शकता. खूप उंची असेल तर साडी बसत नाही. हे असं 2 पार्ट करायचे, ह्याला आखून घ्यायचं, त्यानंतर कटिंग करायचं. मी पूर्ण हे आखून घेते, मग त्यानंतर कटिंग करते. हा जसा ठेवला आहे तसा हा चॉकने मार्क करायचा आहे. माझ्याकडे ज्या क्लास केलेत त्यांना चांगलं ते माहिती आहे की मी कशा पद्धतीने शिकवलेलं आहे. आणि हे बॉर्डरच्या वरती असं मार्क करायचं आहे आणि ह्याही बाजूने पूर्ण असं हे मार्क करून घ्यायचं आहे. उंची खूपच जास्त असेल तर खाली काटाला जॉईंट येतं तरी, आणि तिकडूनही हा आपण मार्क करून घ्यायचं. हे सीटचे 2 पदर असतात. आत्ता मी हे अस्तरचं एकच ठेवलेलं आहे. तर इथून हा असा पार्ट येणार आणि हे असा येणार आणि इथून हा कटिंग करत जायचा. हा पूर्ण ही बॉर्डर पूर्ण निघते. फक्त पार्ट जो आहे तो मी तुम्हाला दाखवतोय.
त्यानंतर हा इकडचा जो आहे हा मार्क करून घ्यायचा आणि त्यानंतर हे कटिंग करायचं आहे. हा तुम्हाला शीटचा जो आपण अस्तरचा भाग आहे ठेवून कशा पद्धतीने कटिंग करायचं ते मी तुम्हाला दाखवलं. ह्याच्यात मी मापं बिपं काही सांगत नाही आहे तुम्हाला, कारण हा शीटचा जो भाग आहे तो कट करून घ्यावा लागतो आधी, त्याच्यानंतर तरी अंदाजे मी तुम्हाला सांगते. ही जी उंची आहे आपण पूर्ण उंची अस्तरचं घेतलं, समजा आपली उंची 36 आहे आणि त्याच्यामध्ये बेल्टला 2 इंच 3 इंच जे सोडतात त्याच्या खालचं मायनस, म्हणजे 36 आहे तर तुम्ही 3 इंच मायनस बेल्टला केला तर तुम्हाला 33 म्हणजे 33 येईल. 33चा हा उंची घ्यायचा आहे. सीट 45 असेल तर तिसरा भाग 15 घेऊन तो डबल केलेला असतो, मग त्याचा हा 30 येतो. असा हा पायजामा कटिंग करायचा आहे आणि हा ठेवून असा सविस्तर साडीवरती ॲडजस्ट करत तुम्ही कटिंग करत गेले तर तुम्हाला प्लेटला भरपूर असे असा कपडा हा जास्त भेटतो, त्यामुळं प्लेट जास्त येतात. तुम्ही कसंही कटिंग करू शकत नाही. हे खालचं काठ ते वरचं काठ डिझाईन जे आहे ह्या बुट्ट्या राऊंड आहेत म्हणून कुण्याही बाजूने चालेल, पण कोयरी असतील किंवा त्याचा बुट्ट्यांचा सेप अगर वरच्या बाजूला असेल तर हा वरती यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने हे मी ठेवून आखून आता मी तुम्हाला दाखवते कटिंग. आता मी कटिंग करते, कटिंगला सुरुवात करते. हा जसा ठेवला पाड तसाच घ्यायचा आहे आणि असं अलगदपणे कटिंग करायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडं पण असं कमी जास्त होता कामा नये. तुम्ही नवीन असतील तर ह्याला टाचण्या किंवा पिना काही असेल ते लावू शकता तुम्ही. आणि तुम्ही माझा मेन जो व्हिडिओ आहे कटिंगचा तो पहा, शीटचा भाग कसा केलाय काय आहे ते तुम्हाला दिसेल. आणि आत्ताच मला एक फोन आलेला ऑनलाईन क्लाससाठी, तर ऑनलाईन क्लास करणाऱ्यांनी बिंदास्त करा, फी काय जास्त नाही, 500 रुपये फी आहे. तर तुमची एक साडी स्वतःची शिवून झाली तरी मी स्वतः 1000 रुपये ह्याची शिलाई घेते, तर तुमचे पैसे वसूल होतील. शिकण्यामध्ये हलगर्जीपणा करू नका, प्रॅक्टिस जास्त महत्त्वाची. तर हे झालं. आता हे बघा, इकडून हे मी काट काढते. काटला पण थोडंसं हे ठेवायचं कारण हा काट आपल्याला वापरण्यात येतो. तर ही अशी आपली पूर्ण इथपर्यंत कटिंग झाली. ही बाजू झाली. खूप हळूवार पद्धतीने करावं लागतं कारण ह्या सेमी सिल्क साड्या असतात, त्याचे धागे बिगे निघण्याचे चान्सेस असतात. कटिंगमध्ये काहीही तुम्हाला हे केलं तर ते आपल्याला महागात पडतं. हा थोडासा अस्तरचा भाग स्लिप झालेला आहे इकडून.
तर अस्तर ठेवून 10 वारीच्या साडीवरती आपण कसं कटिंग करतो ती पद्धत मी दाखवत आहे तुम्हाला. तर हा आपल्या तुम्हाला दाखवते आता. हे पहा, हे दोन पार्ट निघाले, हा असा एक आणि हा असा एक, एक उजवा पाय आणि एक डावा पाय सेमच असतं. कसं आता व्हिडिओमध्ये दिसायला लागले ते मला चेक करावं लागेल, त्या बाजूने जाऊन पाहूया. तर हां, हे असे दोन पार्ट निघतात. तर आजचा व्हिडिओ हा सीटचा जो भाग होता अस्तरचा ठेवून साडीमध्ये कसं ॲडजस्ट करून कटिंग करायचं ते दाखवलं आहे. आधीचे व्हिडिओ प्लीज पहा, प्लीज प्लीज पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कटिंगमध्ये. आणि काही समजत नसेल प्लीज व्हॉट्सअपवरती मेसेज करू नका, कमेंटमध्ये मेसेज करतील तरच तुम्हाला उत्तर भेटणार आहे. भले मोठे तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज केलं तर मी त्याच्यावरती रिप्लाय देणार नाही, कारण इतके छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही मला तिथं विचारता, तुम्हाला त्या गोष्टीचा खराच राग येत असेल की मी उत्तर देत नसेल, थोडक्यात असेल तर ठीक आहे, कमेंटमध्ये तुम्ही टाकलं तर मी सविस्तर त्याच्यामध्ये सांगेन किंवा त्याच्यावरती व्हिडिओ करेन. तर आजचा आधीचा जो पार्ट आहे फर्स्टवाला तो पहा, तो पदर कट करायचा, त्यानंतर सीट घेरचा जो आहे हा पार्ट पहा, त्याच्यानंतर तुम्हाला पुढे काष्ट्याचा पार्ट दाखवीन आणि शेवटी आहे ते प्लेटचा. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. तुमच्या आजूबाजूला कोणी असतील तर त्यांना प्लीज व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जे शिकणारे असतील किंवा तुम्ही स्वतः शिकत असेल तर प्रॅक्टिस भरपूर करा, तर नक्कीच जमेल. हा व्हिडिओ तुम्हाला समजतोय का, काय डाऊट असेल तर विचारा. मापं तुम्ही ह्याच्यात अंदाजे घेऊ नका, मापाचा जो याचे आहे ते सविस्तर व्हिडिओ पहा. आणि तुम्हाला जर खरंच शीटचा पार्टचा अस्तरचा भाग कटिंगचा पाहायचं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण साडीवरती ॲडजस्ट करून कसं कटिंग करता हे दाखवा म्हणून खूप जणांचं होतं, मी ते आज दाखवत आहे. तर आजचा व्हिडिओ फायनल इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आधीचा पार्ट पहा, सेकंड पार्ट आहे, पुढचेही पार्ट पहा, तर तुम्हाला इझिली तुम्ही नऊवारी कटिंग करू शकता.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.